नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय आहे हिवाळी टोमॅटो. हिवाळी टोमॅटो मध्ये फुल सेटिंग करत असताना दव बादडात आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत. आपण जवळजवळ चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. विरांग व्हरायटीचा प्लॉट आहे. शेतकऱ्याचं प्रथमतः नाव जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव अमित रोहिदास बोर,
अमित रोहिदास बोर, राहणार
हिवरेतर्फे नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे, हिवरेतर्फे नारायणगाव.
गा हिवरेतर्फे नारायण कळंब जायमाळा.
ओके. आपला झेंडूचा प्लॉट देखील आपल्याकडं डॉक्टर किसानकडे रजिस्टर होता. टोमॅटोचा देखील तुम्ही रजिस्टर केला. एकंदरीत पंचेचाळीस दिवसात गेल्या पंधरा दिवसापासून पाऊस असेल, सातत्याने धुका असेल, यामध्ये आपण प्लॉट डेव्हलपमेंट करत असताना काय अडचणी आल्या का डॉक्टर किसानचं वेळापत्रक वापरल्यावर?
डॉक्टर किसानचं वेळापत्रक ज्यावेळेस मी झेंडूपासून वापरत होतो त्यावेळेसपासून मला असे अनुभव आहे की अतिशय चांगल्या पद्धतीचं वेळापत्रक येतं, अतिशय चांगल्या पद्धतीचे औषधं आणि जी वेळ आहे ज्या वेळेला जे पाहिजे तेच दिलं जातं आणि चांगल्या पद्धतीचं काम. आणि आता जे टोमॅटोला चालू आहे जे शेड्यूल, त्या शेड्यूलचा अतिशय चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आहे. आपण जर कळी बघत असाल तर अतिशय चांगल्या पद्धतीची कळी आणि ही कळी आता सेटिंग व्हायचा काळ चालू झालेला आहे.
आहे, आपण हे पंजे वगैरे बघतोय सगळे.
ही कळी चांगल्या पद्धतीने जर सेटिंग झाली तर एक झाड कमीत कमी आपल्याला सहा सात किलोपर्यंत आरामशीर माल देऊ शकतं. म्हणजे एकरी आपला हजार बावीसशे सॉरी दोन हजार बावीसशे कॅरेटपर्यंतचा माल हा बाग देऊ शकतो आपल्याला. एवढ्या दव आणि थंडीच्या काळात कुठल्या प्रकारचा प्लॉट असा टिकलेला नाही. अतिशय भुरी असन, डावणी असन, पावसामुळे जे काही करपे आले, टिपक्याचे करपे आले, अतिशय अडचणी आल्या होत्या. पण आपलं डॉक्टर किसानचं वेळापत्रक अतिशय चांगल्या पद्धतीचं असल्यामुळं आपला प्लॉट एकदम चांगल्या स्टेजला आज आहे. आणि तुमचं मला मार्गदर्शन हे कायम कायम म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने लाभतं. मी जरी कधी फोन नाही केला डॉक्टर साहेब मला, तर डॉक्टर साहेब स्वतःहून माझी चौकशी करतात, मला फोन करतात. आजला देखील अचानक माझ्याकडं डॉक्टर साहेब आजला मला फोन नाही केला, पण अतिशय डायरेक्ट मी वावरात बांधणी चालू असताना आज हजर झालेत. म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आहे, एक चांगलं.
मित्रांनो, त्यांनी सांगितल्याप्रमाणे झेंडू असेल, आता टोमॅटोत आपण या ठिकाणी जर बघितलं बांधणी सुरू आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी सेटिंग व्हायला सुरुवात झाली. हे छोटे छोटे फळं सेटिंग व्हायला तुम्हाला दिसत आहे. त्या बाजूला मजूर बांधणी करतायत. पूर्ण प्लॉट खूप मोठा प्लॉट आहे. मजूर तुम्हाला या ठिकाणी दिसत असतील. अशा वेळेस आपण साधारणतः विरांग व्हरायटी आहे दहा सत्तावन्न असेल, यानंतर जानेवारी अँड फेब्रुवारीमध्ये बासष्ट बेचाळीस असेल. या भागामध्ये जुन्नर असेल, नारायणगाव असेल, पुणे जिल्ह्यातील बऱ्याचशा भागांमध्ये हिवाळीनंतर उन्हाळी टोमॅटो जास्त लागवडी होतात. जो काही नारायणगाव बाजारपेठ आहे ती साधारणतः एप्रिल, मे, जून, जुलैमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चांगलं मार्केट असतं. अशा वेळेस आता पंचेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे, आपण कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे जेणेकरून हे प्लॉट साधारणतः ऐंशी नव्वद दिवसाला हार्वेस्टिंगला येतात.
पावसाळी पावसाळी वराट्यांमध्ये आपण साधारणतः पासष्ट सत्तर पंच्याहत्तर दिवसाला हार्वेस्टिंग सुरू होतं. इथं आपल्याला पंच्याऐंशी नव्वद दिवस लागतात. पंचेचाळीस दिवसापासून नव्वद दिवसापर्यंत या स्टेजला सेटिंग सुरू होतंय. अशा स्टेजला तुम्हाला नागळी असेल, त्याचप्रमाणे करपा असेल, भुरी असेल, डावणी असेल, यावर आपण कशा उपाययोजना केल्या पाहिजे. या स्टेजला हे फुलं सेटिंग व्हायला लागतं. यावेळेस ड्रिपमधून तुम्हाला द्यायचं एकरी एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस पाचशे ग्रॅम बोरान, आणि याच वेळेस वरतून फवारणी आपल्याला सेटिंगसाठी द्यायची आर्या पाचशे मिली झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम बोरान शंभर ग्रॅम. पुढे जाऊन चार पाच दिवस जाऊ द्या, तुम्हाला करप्याचा चांगला स्प्रे घेत असताना किप्रोपिक्स पाचशे ग्रॅम, स्ट्रेप्टोसायक्लिन वीस ग्रॅम असा एक स्प्रे घेऊ शकता. त्याऐवजी दुसरा स्प्रे तुम्ही घेतायत अल्ट्राबॅक्ट अडीचशे मिली, कोसाइड दीडशे ग्रॅम, सिलिकॉन अडीचशे ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. नागाळीसाठी बेनिवाचा वापर न करता झेडलेक्स आबाशिन कॉम्बीपट, झेडलेक्स अडीचशे मिली, आबाशिन शंभर मिली, कॉम्बीपट शंभर ग्रॅम हा पंधरा दिवसातून एक तीन स्प्रे जर तुम्ही वीस दिवसाला सुरू केले, वीस दिवसाला घ्या, पस्तीस दिवसाला घ्या, पन्नास दिवसाला घ्या, परत साठ पासष्ट दिवसाला तुम्ही त्या ठिकाणी फळं सेटिंग होतील, लिंबू आकाराचे होतील, त्यावेळेस वायोगो ऐंशी मिली, मोएंटोडी दोनशे मिली असा एक स्प्रे घेऊ शकतात. ज्यावेळेस लिंबू आकाराचे फळं होतील त्यावेळेस ड्रीपमधून जसं सुरुवातीला पंधरा वीस दिवसाला आपण Drenching करतो फोर स्ट्रोक पाच लिटर पाच किलो अकरा चौवेचाळीस अकरा, त्याच पद्धतीने तुम्हाला ड्रिपच्या माध्यमातून साठ साठ ते पासष्ट दिवसाला फळांचा आकार वाढवायचा आहे, किपिंग क्वालिटी चांगली मिळवायची, त्या एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पाच किलो सोळा आठ बत्तीस असं एक ड्रिपचं ऍप्लिकेशन देऊन घ्यायचंय. फळं जसजशी मोठी होतील करपा येऊ द्यायचा नाही, तिरंगा झाला नाही पाहिजे, फळमाशीचा डंक तुटा अब्सोल्युटा, त्यासाठी वायोगो मोएंटोडी झाला. पुढच्या आठ ते दहा दिवसानंतर सिमोडिस दोनशे लिटरला दोनशे मिली असा एक कीटकनाशकचा स्प्रे तुम्ही करून घ्या. पानांची ग्रीनरी सातत्याने ठेवायची आहे आपल्याला. एकरी बावीसशेच्या पुढं कॅरेटचं उत्पादन आपल्याला घ्यायचंय, त्यासाठी आपल्याला पानं निरोगी शेवटपर्यंत कसे ठेवता येईल त्यासाठी किप्रोफिक्स, अल्ट्राबॅक, त्यानंतर भुरी डावणी असेल, थंडी पडते, दव पडतंय, दुपारचं टेम्परेचर वाढतंय, अशा वेळेस तुम्ही रिव्हर्स एकशे साठ मिली, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम किंवा स्कोर शंभर मिली रिव्हर्स सोबत असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. हिवाळ्यात लागवड केलेल्या टोमॅटोच्या प्लॉटचं संगोपन करत असताना चाळीस पंचेचाळीस दिवसापासून नव्वद दिवसापर्यंत ड्रिपचे ऍप्लिकेशन कसे दिले पाहिजे, त्यासाठी या स्टेजेसला जे फुलं तुम्हाला या ठिकाणी पंजा समोर दिसत असेल, हा जो पंजा दिसतोय असे पंजे निघाले चाळीस पंचेचाळीस दिवसाला त्या ठिकाणी एकरी एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस पाचशे ग्रॅम बोरान देऊन घेतल्यानंतर आर्या झिरो बावन्न चौतीस बोरांचा स्प्रे घ्या. पानं टिकवायचे, करपा येऊ द्यायचा नाही, डावणी येऊ द्यायचं नाही, भुरी येऊ द्यायची नाही, त्यासाठी डावणी किंग पाचशे मिली झेड अठ्याहत्तर चारशे ग्रॅम असा एक स्प्रे दहा बारा दिवसातून एक स्प्रे तुम्ही जर घेतला तर चांगल्या पद्धतीने संगोपन तुमचं होईल. परत एकदा अमितजी तुमच्याकडे येतो. झेंडूमध्ये खूप चांगलं उत्पादन तुम्ही डॉक्टर किसानच्या माध्यमातून घेतलं. आज हा आपला पंचेचाळीस दिवसाचा टोमॅटोचा विरांग व्हरायटीचा प्लॉट आहे. नव्वद पंच्याण्णव दिवसाला पुन्हा एकदा मी व्हिजिट करून आपण किती टार्गेट या ठिकाणी ठेवलं आहे आणि ते त्याचं उद्दिष्ट पूर्ण होईल त्या पद्धतीने आपण परत एकदा व्हिडिओ शंभर टक्के घेऊ. शेवटची एक प्रतिक्रिया तुमची विचारतो की टोमॅटो असेल, झेंडू असेल, कांदा पीक असेल, तुम्हाला जो अनुभव आला डॉक्टर किसानच्या माध्यमातून इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
मी शेतकऱ्यांना एकच सल्ला देतो की कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन जर काढायचं असेल तर तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. आणि एक वेळेत जर तुम्ही मालांना जर ट्रीटमेंट केली, आपलं जसं बारीक पोर जर वेळ डॉक्टरकडे नेलं तर ते वेळ लवकर बरं होतं आणि लवकर चांगली त्याची सुदृढ वाढ होते. तसंच मालांचं आहे, जर तुम्ही वा मालांना जर वेळेत जर काम केलं, तुमचे बाजार जरी कमी असले, जर तुमचं उत्पन्न जर जादा असेल तर तुम्हाला नक्कीच त्या मालात नफा भेटल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे मी एकाच शेतकरी बांधवांना विनंती करतो, मी काय यांचा सेल्समन नाही का कोणी नाही, पण मी एक शेतकरी नात्याने तुम्हाला सांगतो की अतिशय चांगल्या पद्धतीचं डॉक्टर किसानचं मार्गदर्शन आहे, तुम्ही शंभर टक्के या ठिकाणी मार्गदर्शन घ्यावं अशी मी सर्व शेतकऱ्यांना विनंती शंभर टक्के करेन.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, त्यांनी जे सांगितलं की लहान बाळाला जर योग्य वेळी योग्य ट्रीटमेंट दिली तर ते पुढे जाऊन सुदृढ होतं, चाणाक्ष होतं, चांगल्या पद्धतीने त्याचा विकास होतो. तसंच या ठिकाणी त्यांनी सांगितलं देखील मी डॉक्टर किसानचा सेल्समन नाही, या ठिकाणी फक्त एकमेव हेतू एवढाच आहे की गेल्या वर्षी ज्या या भागातील शेतकऱ्यांची अपेक्षा होती की टोमॅटोमध्ये चांगलं उत्पादन घेत असताना डॉक्टर किसानचा जो हातभार आम्हाला लागतोय त्याकरता वेळोवेळी या भागात येऊन एखाद दोन व्हिडिओ घेऊन प्रत्यक्ष लाईव्ह शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं, या सगळ्या शेतकऱ्यांच्या डिमांडनुसार या वर्षी मार्च एंड एप्रिल एंड पर्यंत हळूहळू पंधरा वीस दिवस महिन्यातून एक व्हिडिओ या भागातील जुन्नर असेल, शिवनेरी किल्ला असेल, तुमचा पुणे जिल्हा असेल, या सगळ्या भागातून मी व्हिडिओ देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करणार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.